नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दसऱ्याला सीमोल्लंघन आणि शस्त्रपूजा करण्यामागे काय खास कारण आहे आणि दसऱ्याला शमीवृक्षाची पूजा का करतात, तसेच आपट्याची पाने सोने म्हणून का लुटले जाते याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि यामागे कथा काय आहे हेही जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रीच्या नऊ दिवसानंतर अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला दसरा अर्थात विजयादशमी हा सण साजरा केला जातो. या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता अशी मान्यता आहे. याच घटनेनंतर दरवर्षी दसऱ्याला रावणाच्या पुतळ्याचं दहन केलं जातं. हा वाईट प्रवृत्तींवर चांगल्या प्रवृत्तीने मिळवलेला विजय समजला जातो. यासोबतच घट विसर्जन, आपट्याची पाने लुटणे आणि शस्त्रपूजा केली जाते. तर आज आपण जाणून घेऊयात विजयादशमीला शस्त्रपूजा का केली जाते. पुराणकथानुसार प्राचीन काळी महिषासूर नावाचा राक्षस होता, ज्याने देवतांना पराभूत केलं होतं, ज्याच्यामुळे सर्वच देव चिंतेत पडले होते. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आपल्या शक्तींपासून एक अनोखी शक्ती निर्माण केली, जिचं नाव ठेवण्यात आलं दुर्गा. देवतांनी आपल्याजवळील शस्त्र तिला देऊन तिला अधिक शक्तिशाली बनवलं. देवीने याच सर्व शस्त्र अस्त्रांचा वापर करून महिषासूर राक्षसाचा वध केला. या दिवसापासूनच अश्विन महिन्यातील दशमीला शस्त्रपूजन केलं जाऊ लागलं. क्षत्रिय युद्धावर जाण्यापूर्वी दसऱ्याची वाट पाहत होते, कारण या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता. तसेच दुर्गा मातेने देखील महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. यामुळे या दिवशी जर युद्धाला सुरुवात केली तर लोकांना विजय नक्कीच मिळतो असे मानले जाते. त्यामुळे अनेक लोक पूर्वी हे राजे दसऱ्यानंतर युद्ध करायला जात आहेत आणि त्यामुळेच युद्धावर जाण्यापूर्वी या दिवशी लोक त्यांच्या शस्त्रांचे पूजन करत होते. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन करण्याची प्रथा पडलेली आहे. आता आपण पाहूया दसरा दिवशी शस्त्रपूजा विधी कसा करावा. दसऱ्याला सकाळी स्नान केल्यानंतर देवीची प्रतिमा स्थापन करून तिचे पूजन केले जाते. याच्या आजूबाजूला शस्त्र व्यवस्थित ठेवा. यानंतर पाणी शिंपडून शस्त्राला पवित्र करा. शस्त्रांना टिळा लावून आणि दीप प्रज्वलन करून देवीला मिठाईचा नैवेद्य दाखवावा. आता आपण पाहूया शस्त्रपूजेमध्ये कोणत्या मंत्राचा जप करावा. शस्त्रपूजा करताना विधिवत पूजा करण्यासोबतच या मंत्राचे उच्चारणही अवश्य करा. ते म्हणजे अश्विनस्य सिते पक्षे दशमे तारकोदये स कालो विजयो ज्ञेय सर्व कार्यार्थ सिद्धये.
नऊ रात्री अंबेचा जागर झाल्यानंतर दहावा दिवस असतो विजयादशमीचा. तो म्हणजे सोने लुटण्याचा. दसऱ्याच्या दिवशी लोक एकत्र येतात. आपटा व शमीच्या पानांमुळे अर्जुन योग येतो. आपल्याला विजय मिळावा आणि तो जीवनात कायम राहावा यासाठी दसऱ्याला सोने लुटले जाते. पुराणांमध्ये सीमोल्लंघन, सोने लुटणे या संदर्भात विविध कथा सांगितल्या गेलेल्या आहेत. आज आपण जाणून घेऊया दसऱ्याला आपटा व शमीच्या पानांना का विशेष महत्त्व आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया शमी वृक्षाची पूजा का करतात. सर्वप्रथम गंगाजल अर्पण करून टिळा लावून झाडाखाली दिवा लावावा. शमीचे झाड देखील शनीशी संबंधित आहे. शनिदेवाला शमीची पाने अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात असे म्हणतात. असं म्हणतात की शमीच्या झाडांमध्ये अशुभ गोष्टींनाही शुभ गोष्टीत बदलण्याची क्षमता असते. शमीच्या झाडाची पूजा बहुतेक राजे आणि क्षत्रिय करत असत अशी मान्यता आहे. लंकापती रावणाने सीतेचे हरण केले तेव्हा भगवान श्रीरामांनी शमीच्या झाडासमोर नतमस्तक होऊन त्यांच्या विजयाची कामना केली. तेव्हापासून शमीच्या पानांना स्पर्श करावा असे म्हटले जाते. यामुळे सर्व त्रास दूर होतात. पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. त्यापैकी गांडीव धनुष्य आणि काही बाण बृहन्नडेच्या रूपात असलेल्या अर्जुनाने विराटाच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर ठेवून दिले अशी कथा आढळून येते. त्यामुळे विजयादशमीला शमीची पूजा करून त्याला औक्षण केले जाते. आता आपण पाहूया सोने म्हणून आपट्याची पाने का लुटली जातात. रघुराजाच्या काळची पुराण कथा आहे. वरंतु ऋषींचा शिष्य कौत्स. चौदा विद्यांमध्ये त्याने प्रावीण्य संपादन केले. गुरु ऋणातून उतराई होण्यासाठी त्याने गुरुदक्षिणेबद्दल विचारले. विद्या लोकांच्या कल्याणासाठीच उपयोगात आण हीच माझी गुरुदक्षिणा असे गुरूंनी सांगितले. मात्र शिष्याने जास्तच आग्रह केला. तेव्हा गुरूंनी सांगितले की चौदा विद्यांच्या बदल्यात चौदा कोटी सुवर्णमुद्रा दे. गुरूंना वाटले कौत्स आता गुरुदक्षिणेचा नाद सोडून देईल. कौत्स रघुराजाच्या दरबारी गेला. त्यास सगळी परिस्थिती निवेदन केली. राजाकडेही एवढे द्रव्य नव्हते म्हणून त्याने कुबेरावर स्वारी करून द्रव्य मिळवण्याचा बेत केला. रघुराजाच्या स्वारीची कुणकुण लागताच कुबेराने नगराच्या वेशीबाहेर सुवर्णमुद्रांचा पाऊस पाडला.
या सुवर्णमुद्रा ज्या झाडावर पडल्या ते झाड आपट्याचे होते. ते घेऊन जा म्हणून कंसाला सांगितले. चौदा कोटींपेक्षा एकही जादा सुवर्णमुद्रा त्याने घेतली नाही. दिलेले दान कुबेरही कसा परत घेणार? शेवटी त्या सुवर्णमुद्रा नगरजनांनी लुटून न्याव्यात असा सुवर्णमध्य काढण्यात आला. तो दिवस होता विजयादशमीचा. म्हणून सीमोल्लंघन करून सोने लुटून नेले जाते. आता आपण पाहूया शस्त्रपूजा का केली जाते. षोडश मातृकायामध्ये सहाव्या क्रमात जी देवी येते तिचे नाव विजया आहे. जगतजननी मतभवानीच्या दोन सखींचे नाव जया विजया आहे. यामधील एकीच्या नावावर विजयादशमीचा सण साजरा केला जातो. हा सण शस्त्राने देशाच्या सीमेची रक्षा करणारे तसेच कायद्याचे रक्षण करणारे किंवा शस्त्रांचा इतर चांगल्या कामासाठी वापर करणाऱ्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी हे सर्वजण आपापल्या शस्त्रांची पूजा करतात, कारण हे शस्त्र प्राणांची रक्षा करतात तसेच भरणपोषणाचे साधनही आहेत. या अस्त्रांमध्ये विजया देवीचा वास मानून याची पूजा केली जाते. सर्वात पहिल्या शास्त्रांवर शस्त्रांवर पाणी शिंपडून पवित्र केले जाते. त्यानंतर महाकाली स्तोत्राचे पाठ करून शस्त्रांवर हळद, कुंकू, फूल अर्पण करून धूप, दीप दाखवून पूजा केली जाते. त्यानंतर दलाचा प्रमुख थोडा वेळ शस्त्रांचा प्रयोग करतो. अशा प्रकारे पूजा करून संध्याकाळी रावणाच्या पुतळ्याचे दहन करून विजयादशमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी पितरांना दान करणे देखील शुभ मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी दारात चारमुखी दिवा लावावा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.